नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता थंडीचे दिवस पण चालू झाले आणि बाजारमध्ये भरपूर असे मटार यायला लागले. तर आता आपण त्याच फ्रेश मटारची मटार रोल ही रेसिपी बघणार आहोत आज.
तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर काय करावं लागणार आहे, तर त्याचं वरचं जे कव्हर आहे तर त्याचं आपल्याला पीठ भिजवून ठेवावं लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपण 2 कप मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो क्रंची असं छान व्हावं त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर एक पाव कप कॉर्नफ्लॉवर घालतोय.
वा, 1 टीस्पून बेकिंग पावडर. त्याच्यामध्ये आता 1 टीस्पून आपण मीठ घालतोय आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. पाण्यात हा मैदा जो आहे तो असा घट्टसर, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि अति घट्ट पण नाही, असा मध्यम स्वरूपाचा आपण तो भिजवून घेऊया.
हो, आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचंय आणि ते आपण कच्चंच घालतोय.
तेल टाकायचं,
तर हे सगळं काय करायचं, हाताने छान असं सगळं आपण त्याला लावून घेऊया अगोदर. कारण जेव्हा आपण ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी घालतो त्यावेळेला सगळ्या हाताने लागणं महत्त्वाचं आहे.
त्या मैद्याला लागलं
तर ते चमच्यानी वगैरे असं व्यवस्थित होत नाहीये, तर आपण छान असं सगळं हाताने करून घेऊया. आणि आपण ते थंड पाण्यामध्ये जसे आपण कणिक पुरीची कणिक मळतो ना तसं थोडंसं आपण भिजवणार आहे ते, कारण खूप पातळही नाहीये आणि खूप घट्टही नाहीये करणार आहे आपण.
भिजवून घेतो, घट्ट पण
आणि थंड पाण्यामध्ये जसे आपण कणिक पुरीची कणिक मळतो ना तसं थोडंसं आपण भिजवणार आहे ते, कारण खूप पातळही नाहीये आणि खूप घट्टही नाहीये करणार आहे आपण.
भिजवून घेतो, घट्ट पण. आणि खूप भिजवून ठेवायची पण गरज नाहीये, म्हणजे भिजवून एक 10 मिनिटं आपण जसं कणकेला रेस्ट करतो तसं एवढं 10 मिनिटं भिजवून ठेवलं तरी सुद्धा चालण्यासारखं आहे.
नाहीये हो, 10 ते 15 मिनिटांमध्ये होऊन जाईल. आता छान सगळीकडे मैद्याला लागलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला बघू किती लागतंय ते, तर साधारण तेवढं लागतं, अर्धा ते पाऊण कप असं पाणी लागतं. तर आपण थोडं थोडं घालूया.
ओवा टाकायचा आपला विसरला, तर आता त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण ओवा टाकतोय.
<laughs> विसरला मगाशी. कारण त्या ओव्याने एक थोडा खमंगपणा किंवा छानच टेस्ट पण खूपच छान येते, त्यामुळं
खमंगपणा छानच मळून झालं, तर एक जीव झालंय पीठ सगळं. त्याला थोडासा तेलाचा हात लावून आपण रेस्ट करायला ठेवूया 10 मिनिटं.
हो. ते तेल लावलं की काय होतं, वरती जे कडकपणा येतो ना तो येत नाहीये, त्यामुळे आपण तेल लावून ह्याला असं झाकून ठेवूया.
आपण 1 कप पाणी घेतलं होतं तर बरोबर 0.75 कप लागलेलं आहे पाणी. बरोबर पाव कप जे पाणी शिल्लक राहिले, म्हणजे थोडक्यात आपण 2 कप मैद्याला 0.75 कप आपल्याला पाणी लावलंय.
पाणी लागलं
आणि आता आपण 10 मिनिटं रेस्ट करूया आणि आपलं हे रेस्ट होतंय तोपर्यंत आपण जे काही सारण आहे ते करून घेऊया. आपण मटार रोलचं सारण करून घेतोय.
सारण करून घेऊया.
आता कढई तापली आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल,
हो, टाकली.
तेल थोडं गरम झालंय तर आता आपण त्याच्यामध्ये हो झालंय तर त्याच्यामध्ये आपण जिरे टाकतोय.
झालंय गरम. 1 चमचा जिरे, 2 चमचे मिरचीची पेस्ट किंवा बारीक बारीक चिरलेली, एकदम बारीक बारीक चिरलेले मिरचीचे तुकडे, 1 चमचा लसूणची पेस्ट,
आणि तिखट थोडंसं प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. आणि हे आपण जेव्हा सर्विंग करतो तेव्हा ग्रीन चटणी पण आपण देतो ना, त्यामुळं तिखटाला थोडंसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
हा दे,
आणि
अर्धा टीस्पून आल्याची पेस्ट. आलं लसूणचा थोडासा कच्चटपणा गेला की मग त्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हिंग टाकूया, पाव टीस्पून. आणि आता या स्टेजला आपण 2 कप हे फ्रेश मटार घेतले होते आणि ते बॉईल करून गाळून घेतले. चांगले 5 ते 7 मिनिटं उकळायचे आणि ते गाळून आपण घेतलेले आहेत. किंवा तुम्हाला फ्रोझन घ्यायचे असतील तर फ्रोझन घ्या, पण आत्ता आपण मटारचा सीझन चालू आहे आणि आता फ्रेश मटार आणले तर त्यामुळे हे बॉईल करून घेतले 2 कप मटार. आणि हे थोडेसे आपण त्याच्यामध्येच घातल्यानंतर थोडेसे असे स्मॅश करून घेऊया, म्हणजे ते बारीक गॅस करूया आणि थोडेसे स्मॅश करून घेऊया.
कारण मिक्सरला वगैरे काढलं की ते फार पेस्ट होते मग, आणि मोठे मोठे पण खूप चांगले लागत नाही, ते फार दाताखाली येतात. तर थोडेसे अर्धवट असे ते व्हायला पाहिजे.
मस्त असं थोडंसं अर्धवट असा स्मॅश करून घेतलाय.
हो, हे अगदी अगदी अर्धवट हे असे थोडेसे आपण करून घेतले.
त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा आमचूर पावडर घालूया, किंवा तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल, पण आमचूर पावडरची टेस्ट थोडीशी वेगळी येते.
हो,
2 चमचे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर,
आता हे आपण चांगलं हे कोरडं करून घेऊया. आणि आपण साखर थोडी घालतोय, कारण थोडी आमचूर पावडर घातली की थोडी साखर म्हणजे गोडवा थोडासा त्याला छान लागतो, मग बॅलन्स होती म्हणजे टेस्ट सगळ्या गोष्टींची.
1 टीस्पून साखर. छान आता एकजीव करून घेऊया सगळं मिश्रण आणि थोडंसं ड्राय करून घेऊया. आणि आता आपलं सगळं शिजलेलंच आहे, म्हणजे वाटाणा शिजलेला आहे आणि आपण आलं लसूण पण फोडणीत घातल्यामुळे ते पण व्यवस्थित शिजलं गेलं आहे.
हो, शिजलेलं आहे.
तर आता हाय फ्लेम करून ते सारण जे आहे ते थोडंसं कोरडं करून घ्यायचं.
साधारण अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं सगळं हे असं कोरडं झालेलं आहे सारण, सगळं छान असं. तर आता आपण गॅस बंद करूया.
मग आता हे गार होस्तोपर्यंत आपण हिरवी चटणी जी आहे ही थोडीशी वेगळी आहे ती आपण बघूया. ही सर्विंग करताना आमचूर चटणीबरोबर पण देतात, ग्रीन चटणीबरोबर पण देतात किंवा दोन्ही चटण्या मिक्स करून असंही सर्विंग करतात. तर आमचूरची जी काही चटणी आहे ती आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आत्ता आपण ही हिरवी चटणी करूया. तर ग्रीन चटणी करतोय आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाव कप कोथिंबीर,
आपण देठासहित घेतले म्हणजे त्याचा वास पण खूप छान येतो. म्हणजे फक्त पानं घेण्यापेक्षा देठासहित घेतलं तर अजून चांगलं. म्हणजे
3 हिरव्या मिरच्या घालतोय,
आणि आवडीनुसार मिरची प्रत्येक वेळेला आपण सांगतो की आवडीनुसार आहे.
तिखट. पाव कप पुदिन्याची पानं, ही मस्त आत्ता टेरेस गार्डनमधनं काढून आणले, त्यामुळे इतकी फ्रेश आहेत. पाव कप. तसंच पालकची पानं सुद्धा आपल्या टेरेस गार्डनमधनंच आणली आहेत.
टेरेस गार्डनमधनंच आणले.
तर 5 पालकची पानं घालते, थोडीशी घालताना मोडून घालूया म्हणजे ते व्यवस्थित मिक्सरला बारीक होईल.
तुम्हाला आपलं टेरेस गार्डन बघायचं असेल तर नक्की आम्हाला सांगा.
एक फेरफटका मारून येऊया आपण.
हो. <laughs> 1 चमचा.
<laughs> 1 चमचा मीठ, 5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा आमचूर पावडर आणि 2 टेबलस्पून साखर,
तर आता आपण त्याच्यामध्ये पाव कप पाणी घालतोय. आणि आमचूर पावडर आपण घातले. लिंबू पिळा तरीही चालू शकतं, पण आमचूर पावडर घातल्यानंतर तुमचा जो हिरवा कलर चटणीचा आपल्याला लगेच काळा पडतो, तर आमचूर पावडर घातल्यानंतर तो पडत नाहीये. तुम्ही करून बघा हे.
पाव कप पाणी. आणि आता ह्याची मस्त अशी फाईन चटणी बनवूया आपण.
ही आपली चटणी अशी करून छान तयार आहे. पाव कप पाणी घातलेलं त्याच्यामध्ये परफेक्ट त्याची कन्सिस्टन्सी हो छान आलेलं आहे.
आणि रंग पण पालकमुळे मस्त आलाय ना त्याचा, एकदम छानच आलाय एकदम.
त्याचा थिकनेस पण अगदी बरोबर आलेला आहे. तर आपली चटणी करून तयार आहे.
आणि सारण पण तयार आहे, गार पण झालेलं आहे आणि मैदा पण आपला भिजवलेला आहे.
सारण पण थंड झालेलं आहे आपलं. हो हो.
तर आता आपण मटार रोल करायला घेऊया. तर 10 मिनिटं झाली आहेत आणि आपण हे थोडंसं हाताने एकसारखं परत करून घेऊया. आणि आता आपल्याला मटार रोल करायचे, तर त्यामुळे साधारण या आकाराचे आपण सगळे जे काही आहेत छोटे छोटे ते सगळे गोळे करून घेऊया आपण.
छोटे छोटे हां गोळे करून.
आपले सगळे गोळे करून घेतलेत आपण आणि आता आपण रोल लाटायला घेऊया.
हो,
आवश्यकता वाटली तर थोडासा मैदा लावा, नाही लावला तर नाही लावला तरी चालेल. आणि हे लाटताना ना थोडासा असं लांबट लाटायचा, म्हणजे पुरीप्रमाणे गोल न लाटता आपण रोल करतोय ना, तर त्यामुळे थोडासा लांबट आपण केलाय. त्याच्यामध्ये हे सारण सगळं व्यवस्थित असं
साधारण 2 चमचे आपलं त्याच्यामध्ये सारण बसतंय.
आणि हे थोडंसं एक जी आहे बाजू ती ह्याच्यावर टाकायची, पुन्हा इकडून दुसरी बाजूही त्याच्यावर टाकायची, हे ओव्हरलॅप करायचं, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आणि ह्या ज्या दोन्ही बाजू इकडच्या आपल्या आहेत त्या अशा बंद करून घ्यायच्या.
आणि अगदी वाटलं तर थोडंसं पाणी लावलं तर चालतं. म्हणजे जर तुमचं पीठ घट्ट खूप झालं असेल ना तर थोडंसं मग पाणी लावून घ्यायचं आणि बंद करायचं.
चालेल, पाण्याचा हात. आता बंद केल्यानंतर एक काटा चमचा घ्यायचा आणि त्याला थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे एक तर ते व्यवस्थित बसतं पण तेलात टाकल्यानंतर फुटत नाही आणि दिसायलाही छान दिसतं.
तर आता अशा आपण या पद्धतीचा आपण रोल करून घेतलाय. आता ह्या दुसरा पण एक लाटून बघूया आपण. मगाच्या सारखाच असा उभा लाटून घेतला, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. त्याच्यामध्ये पुन्हा सगळं असं हे सारण भरायचं. इकडून एक साईड टाकली की ही दुसरी साईड त्याच्यावर फोल्ड करायची, व्यवस्थित प्रेस करायचं आणि ही जी बाजू आहे ही अशी बंद करायची आणि फोर्कनी ते प्रेस करायचं, म्हणजे रोल जो आहे तो तेलात टाकल्यानंतर फुटत नाही. या पद्धतीनं आपण दुसरा पण रोल केलाय आणि आता या पद्धतीनं आपण सगळे रोल करून घेऊया.
आता आपले हे सगळे मटार रोल करून तयार आहेत. आपले प्रमाण होतं त्याच्याप्रमाणे हे 15 मध्यम साईजचे आपले मटार रोल तयार आहेत. आता आपण इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता तळून घेऊ त्याला छान अगदी.
तळून घेऊयात आपण सगळे. तेल तापले ना थोडंसं, आता आपण रोल त्याच्यामध्ये तळून घेऊया.
हो
एका वेळाला दोन दोन असे घालून आपण हे मटार रोल आहेत ते मध्यम आचेवर तळून घेऊया.
मस्त अगदी लगेच छान फुगून वरती आलेत बघ, मस्त आले त्याला क्रंची दिसतात ते तसे छान असे त्याला फोड पण आले अगदी बबल बबल जे येतात ना ते फार क्रंची.
फुगून वर आले. <laughs> हा, बबल्स आले. आणि आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि जे बेकिंग पावडर घातली ना त्यामुळे ते थोडंसं बबल्स पण आले त्याला आणि थोडंसं क्रंची होणार आहे ते.
हो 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 घातले. हो हो हो. आणि हे कसं मीडियम याच्यावरतीच आपण तळतोय आणि थोडासा अगदी त्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती तळायचे, म्हणजे ते बराच वेळ असे मग क्रंची राहतात.
म्हणजे खरं तर मटार जेव्हा मार्केटमध्ये यायला लागतात तेव्हा इतक्या मटारच्या रेसिपी आहेत की आपल्याला एक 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 हे करून बघूया, ते करून बघूया. आता आपण खरं मटार रोल केले, आता मटार करंजी ही सुद्धा इतकी सुंदर होते, तर आपण नक्की तो व्हिडिओ करणारच आहोत मटार करंजीचा.
हो छान अगदी आता ह्याला गोल्डन ब्राऊन अगदी लाईट गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि तो वाचताना तो असा काढताना मला जाणवतो की तो एकदम क्रिस्पी झालेला आहे.
मस्त कलर आलाय. आपण थोडं थंड झाल्यानंतर नक्कीच बघूया की ते क्रंची वरचं कव्हर आहे की नाही ते.
हो दाखवेल हो हो.
असाच पुढचा लॉट आपण तळून घेऊया.
गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे.
पुन्हा जेव्हा आपण हे घालतो ना तळायला, आपण सगळे करून घेतले, पण जेव्हा आपण पुन्हा तळायला घालतो तेव्हा पुन्हा जे काही काटा चमचा आपण वापरून त्याला प्रेस करून घेतले, तसं थोडंसं प्रेस करून घाला काही वेळेला, कारण मैदा जो आहे ना तो असा प्रॉपर चिकटून बसत नाही, थोड्या वेळाने तो असा फुलतो.
हो हो चिकटून बसत नाही थोडंसं. आणि आपण पाणी वगैरे काहीच लावलेलं नाहीये कारण गरजही नाहीये, त्यामुळं थोडंसं फक्त प्रेस करून घ्या आणि टाका, पण अजिबात सुटत नाहीये.
काहीच लावलेलं.
हे छान झाले प्रेस आपले. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मटार करंज्या तळून घेऊयात.
तर आपले मस्त गरमागरम मटार रोल खुसखुशीत एकदम, आणि आत मटारचं सारण पण त्याच्यामध्ये भरपूर आपण भरलेलं आहे, त्याला छान लेअर आलेला आहे आणि वरचं कव्हर जे आहे ते मस्त क्रंची झालेलं आहे.
हो, लेअर पण आलेले आहेत, खूप छान.
तर असे गरमागरम आपले मटार रोल तयार आहेत खाण्यासाठी. तर आजची रेसिपी नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर नक्की करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.